नमस्कार, मी निशा. तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. तर बघा, आता संध्याकाळ झाली आहे, आम्ही टेरेसवर आलेलो आहे. टेरेसवर ब्लँकेट वगैरे आज धुतले होते, तर ते सुक सुकलेले बऱ्यापैकी. आज पाऊस चालू होता तर ते काही म्हणजे असे ओलेसेच आहे, पण मग उद्या परत येऊ टेरेसवर. तर तुम्हाला मी टेरेस दाखवते, चला. आणि टेरेसवरून व्ह्यू कसा दिसतो ते दाखवते.
तर बघा किती छान असा व्ह्यू दिसतोय वरतून. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे हिरवगार दिसतंय. वरती गेला ना तो मूड एकदम फ्रेश होऊन जातो. इकडं या बाजूला सगळी शेती असल्यामुळे सगळी शेती दिसते. हा बिल्डिंगच्या आसपासचा परिसर आहे सगळा. हे बघा, आम्ही पहिल्या मजल्यावर राहतो आणि आता ही टेरेस आहे सातव्या मजल्यावर, म्हणजे सात मजली बिल्डिंग आहे ही. ते वरतून मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते. बघा, ही आमची सोसायटी आहे. ए विंग आहे, बी विंग आहे, सी विंग आहे आणि डी विंग आहे, अशा चार विंग आहे. तर आज महिन्याभराचा किराणाही भरून घेतला आहे. भरपूर दिवसापासून यादी तयार के करून ठेवलेली होती, तर आज फायनली किराणा भरून आणला आहे. आम्ही एवढा किराणा भरत असतो दर महिन्याला. सगळ्या प्रकारच्या डाळी, साबण, मीठ पुड्या, मॅगी मसाला पुड्या आम्हाला जास्त लागतात, तर मॅगी मसाला आम्ही जास्त आणतो. बाजरीचं पीठ कमी घेतलं आहे कारण ते खराब होऊन जातं, त्याच्यामुळे जसं लागलं तसं आणत असतो. आम्हाला रोज बाजरीची भाकरी लागते, त्याच्यामुळे बाजरीचं पीठ पण घेतलेलं आहे. तर मी अशी मोठी पंचपात्री तयार केलेली आहे. सगळा किराणा मी त्यात भरून घेत असते, म्हणजे ऐन टायमाला मग इकडं तिकडं शोधाशोध नाही करावी लागत. त्याच्यामुळे जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आता मी सगळा किराणा वगैरे भरून घेते. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.